नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी मी अगोदरच काय केलेलं आहे, बटाटे जे आहेत ते उकडून त्यावरची साल काढून साईडला ठेवलेला आहे. आता एक ह्या ठिकाणी आपल्याला भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण 2 वाट्या इतकं मैदा, आता मैदा तर चाळून झालेला आहे, त्यात काही निघालेलं नाही, पण मैदा जेव्हा घेतो तेव्हा चाळूनच घ्यायचं. आता ह्या ठिकाणी 1 चमचा इतके आपण ओवा घेतलेला आहे, त्या ओवा आपल्याला त्यात टाकायचं आहे. आता मीठ टाकून घेतलेलं आहे पाव चमचा इतकं. आपल्या तुपाचं ह्या ठिकाणी 2 चमचे इतकं मोहन घ्यायचं आहे आणि मैदा आणि तूप आपलं चांगलं एकत्र होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जे की मोहन पूर्ण मैद्याला लागलं जाईल इतकं आपण छान चोळून घेणार आहोत. जो पदार्थ आपल्याला बनवायचा त्यासाठी ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. आता ह्या ठिकाणी व्यवस्थित आपण पूर्ण पिठाला साठा जो आहे तो चोळून घेतलेला आहे आणि छान तयारसुद्धा झालेला आहे आता मैदा आपला. आता ह्या ठिकाणी थोडं थोडं पाणी टाकून व्यवस्थित घट्टसर आपल्याला ह्याचा गोळा बनवायचा आहे. आता ह्या ठिकाणी मैदा तर छान आपला मळून झालेला आहे. एक 5 मिनिटाकरता आपण आता हे साईडला झाकून ठेवू. आता गॅसवरती आपण पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 4 चमचे इतकं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेल छान गरम झाले की त्यामध्ये 1 चमचा आपण ह्या ठिकाणी जिरे टाकलेले आहेत. त्यानंतर आपण लगेच कांदा टाकलेला आहे कट करून घेतलेला. थोडंसं कांदा आपला चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडं परतलं की ह्यामध्ये आपण लसण अद्रकची पेस्ट टाकून घेतलेली आहे आणि मटार आहेत, मटार जे आहेत ते आपण उकडून घेतलेले आहेत. थोडीशी हळद टाकलेली आहे, लाल तिखट टाकलेलं आहे आणि मीठ टाकलेलं आहे. लाल तिखट मीठ आपल्या चवीनुसार कमी जास्त टाकायचं आहे. ह्या ठिकाणी उकडून घेतलेला मॅश केलेला बटाटा आपण ह्यात टाकलेला आहे. साधारणतः 4 ह्या ठिकाणी मी बटाटे घेतलेले आहेत. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला ह्या ठिकाणी कमी जास्त करायचे आहे. आता ह्या ठिकाणी सुरुवातीला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथं मसाले चांगले मिक्स झाले की आपण आता ह्या आणखीन काही मसाले ॲड करायचे. तर ह्या ठिकाणी 1 चमचा आपण धनेपूड आणि सोपची पूड मिक्स केलेली आहे ती टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता इथं सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. बघू शकता अगदी मस्त वास येत आहे, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. अगदी छान चविष्ट ही भाजी जर तुम्ही कशासोबत जरी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाल्ली तरीसुद्धा चविष्ट लागते. ह्या ठिकाणी आपण काळी मिरी पावडर 1 चमचा इतकी टाकलेली आहे. जसं की बाहेर आपण मार्केटमधून भरपूर असे स्नॅक्समध्ये पदार्थ आणतो, पण अगदी छान झटपट आणि घरी कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये कसं बनवायचं ते आज आपण पाहूया. आता ह्या ठिकाणी स्टफिंग आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत आपण. आता मुलांना जर अशी भाजी म्हणून जर चपातीसोबत दिली तरी सुद्धा आवडीने खाते, नक्की ट्राय करा. आता ह्या ठिकाणी आपला मैदा जो आहे तो छान भिजलेला आहे आणि आता ह्याचे आपल्याला काही भाग करून घ्यायचे, चला तर ते आपण आता घेऊया. आता पोळपाटावरती आपण ते ठेवलेला आहे गोळा आणि एकाच साईजचे येण्यासाठी आपण असे कट करून घेतलेले आहेत.
सेम साईजमध्ये आपण कट करून घेतलेला आहे. आता ह्यामधलाच एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला गोलाकारामध्ये वळून आपण आता हे गोळे ठेवणार आहोत. आता सर्व गोळे जे आहेत मी पटापट ह्या ठिकाणी बनवून घेणार आहे. चला आता सर्व गोळे ह्या ठिकाणी मी आता बनवून साईडला ठेवलेला आहे. आता त्यामधलाच एक गोळा आपल्याला सुरुवातीला घ्यायचा आहे, त्याची लाटी बनवायची आहे. जमल तितकं आपण ह्या ठिकाणी पातळ लाटी बनवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सर्व लाट्या ज्या आहेत ते सुरुवातीला आपण अशाच पद्धतीनं आपल्या सर्व लाट्या बनवून घ्यायच्या आहे. आता चला आता ह्या ठिकाणी फटाफट मी सर्व लाट्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. पाहू शकता इतक्या लाट्या आपल्या छान बनवून तयार झाल्या आहेत. चला तर आता पुढची प्रोसेस काय आहे ते आपल्याला पाहायचं आहे. आता ह्या ठिकाणी आपण साजूक तूप घेतलेलं आहे किंवा तेल घेतलं तरीसुद्धा चालते आणि 1 चमचा आपण ह्या ठिकाणी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे, ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे काय करायचं, जे लाट्या आपण बनवून घेतल्या आहेत ते एक एक लाटी आपल्याला ठेवून घ्यायचं आणि जो आपण कॉर्नफ्लोअर आणि साजूक तुपाचे एक मोहन तयार केलेलं आहे ते आपल्याला ह्या ठिकाणी असं ब्रशनं लावा, हाताने लावा किंवा चमच्याने लावा, पूर्ण स्प्रेड करून घ्यायचे. आता स्प्रेड केल्यानंतर वरतून आपण एक एक लाटी ठेवून आपल्याला प्रत्येक लाटीवरती थोडा थोडा साठा हा लावून घ्यायचे. आता सर्व लाट्यांवरती आपण मोहन तर लावून घेतलेलं आहे. थोडंसं आपल्या लाटण्याने काय करायचं आता लाटून घ्यायचे. अशा पद्धतीनं आपण लाटून घेणार आहोत. आता थोडंसं लाटून घेतल्यानंतर आता ह्यावरतून सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, जे मोहन थोडं शिल्लक राहिलं आहे ते आता ह्यावरती आपण लावून घेणार आहोत. पूर्ण साईडला व्यवस्थित आपल्याला हे लावून घ्यायचे. आता लावून घेतल्यानंतर काय करायचे, एका साईडनं आपल्याला अशा पद्धतीने एक रोल तयार करून घ्यायचे. अगदी मस्त आणि खमंग झटपट. आणि जेव्हा आपण असे पदार्थ बाहेरून आणतो अस्वच्छ असतात, अगदी स्वच्छ पद्धतीनं आणि कमी वेळामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं मुलांना हे करून देऊ शकतो. आता ह्या ठिकाणी रोल तर छान तयार झालेला आहे. जितक्या साईजचा आपल्याला स्नॅक्स बनवायचा आहे त्या पद्धतीनं आपल्याला ह्या ठिकाणी कट करून घ्यायचे. चला तर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहतात नक्की एक कमेंट करून सांगा. मागच्या व्हिडिओमध्ये भरपूर जणांनी कमेंट करून सांगितलं की कुठून कुठून पाहतात, त्यामुळे खूप छान वाटलं बरं का. आता ह्या ठिकाणी कट तर करून झालेले आहेत. आता ते साईडला करून घ्यायचे. आता साईडला ठेवून द्यायचे आणि त्यामधले आता एक एक गोळा घेऊन आपण ह्या ठिकाणी लाट्या बनवून घेणार आहोत. आपलं स्टफिंग आणि आपल्या गोळेसुद्धा तयार झालेले आहेत. आता अशी लाटी बनवायचे, हलक्या हाताने आपण ह्या ठिकाणी लाटी बनवून घेणार आहोत. चला तर ह्या ठिकाणी एक लाटी छान आपली तयार झालेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचं आहे. 1 चमचा इतकं आपण ह्या ठिकाणी स्टफिंग घालणार आहोत किंवा तुम्ही लहान मोठ्या आकारात केलं तर कमी जास्त टाकलं तरीसुद्धा चालते. जसं की आपण पुरणपोळीची पुरण भरतो तसंच आपल्याला ह्या ठिकाणी पॅक करून घ्यायचं आहे. आता अगदी मस्त फुटणार नाही अशा पद्धतीनं आपण ते पॅक करून घेणार आहोत, कारण तेलामध्ये टाकल्यानंतर फुटण्याची शक्यता असते. आता एक तर करून दाखवलं आहे त्याच पद्धतीनं आता सर्व गोळे जे आहेत ते मी अशा पद्धतीनेच भरून घेणार आहे. आता नेहमी तर आपण समोसे बनवतोच, पण त्यापेक्षाही वेगळा आकार आणि खाण्यासाठी सुद्धा भन्नाट आहे. आता ह्या ठिकाणी पूर्ण आपले पॅक करून झालेले आहेत. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता पाहू शकता ह्या ठिकाणी आपण चेकसुद्धा करून पाहिलं, तेल छान कडकडीत गरम झालं की गॅस मिडियम करायचं आहे आणि एक एक सोडून आपण छान गव्हाळ रंगापर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. तळते बिलकुल घाई गडबड करायचं नाही, सावकाश तळून क्रिस्पी होईपर्यंत वरचं लेअर जे आहे ते पूर्ण रंग बदलेपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. वरतून थोडंसं तेल टाकत राहायचं म्हणजे कुरकुरीतपणा येतो आणि लेअर जे आहे ते थोडेसे सुटल्यासारखे होतात आणि रंगसुद्धा लगेच बदलायला चालू होतो. वरतून तेल टाकत टाकत एकसारख्या रंगामध्ये आपल्याला हे सर्व तळून घ्यायचे. अगदी गोल्डन ब्राऊन जेव्हा कलर येतो, जसं की नेहमी आपण समोशाचा कलर ज्या रंगात असतो त्याच रंगामध्ये आपल्याला हे सुद्धा तळून घ्यायचं आहे. मस्त वास येत आहे, घरभर वास पसरलेला आहे आणि छान खाण्यासाठी घरच्या घरी कमी वेळामध्ये झटपट बनवलेला पदार्थ सर्वांनाच आवडतो. आता ह्या ठिकाणी सर्व अशाच पद्धतीने फटाफट तळून घेणार आहे. आता जर माझ्या चॅनल नसेल प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेव्हा मी असे नवीन व्हिडिओ बनवेल सर्वप्रथम तुम्हाला पाहायला भेटतील. वा, आपले स्टफिंग कोंडा तयार झालेला आहे. आता ह्या ठिकाणी सोबत खाण्यासाठी ह्या ठिकाणी मी मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे आणि पाहताच तुम्हालासुद्धा लक्षात आलेले असेल की किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. आरामात हे मुलांना तुम्ही टिफिनसाठी, शॉर्ट टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. अगदी असे पदार्थ लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खायला आवडतात, अगदी गरमा गरम. आणि ह्यासोबत खाण्यासाठी आंबटगोड चिंचेची चटणी बनवलं तर अगदी छान मजाच वेगळी, पण ह्या ठिकाणी बनवलेली नाही. खूप वेळेस व्हिडिओ अपलोड झाला आहे, ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की ती क्रिस्पी आणि लेअरदार अगदी मस्त कुरकुरीत आपली ही स्टफिंग भरलेली तयार झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.